नमस्कार, मी अशोक मिरगे. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आज अशीच एक वेगळ्या विषयावरची कविता मी आपणासमोर सादर करत आहे. प्रत्येक कुटुंबामध्ये नवरा बायकोचं नातं असं देवानं तयार केलेलं आहे की जे फक्त आणि फक्त एकमेकासाठी असतं. मग जीवनात कितीही कसेही प्रसंग आले तरी त्या दोघांना तोंड द्यावं लागतं आणि हे तोंड देत असताना समजदारीनं वागणं अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि म्हणून प्रत्येक प्रसंगाला धैर्यानं सामोरं जावं अशा आशयाची ही कविता, असा बोध असलेली, असा संदेश असलेली ही कविता मी आज तुमच्यासमोर सादर करणार आहे. आणि या कवितेचं नाव आहे जीवन गाणे. कविता शेवटपर्यंत ऐका, नक्की तुम्हाला आवडेल असा मला विश्वास आहे. ऐकूया माझी ही कविता जीवन गाणे. मन चंचल असले तरीही समजून आवरता येते, परतून तया आणावे जरी कुठे भरारी घेते. मन चंचल असले तरीही समजून आवरता येते, परतून तया आणावे जरी कुठे भरारी घेते. जरी नाते असले कुठले विश्वास हवा त्यालाही, जरी नाते असले कुठले विश्वास हवा त्यालाही, मनी संशय दाटून येता नात्यात गोडवा नाही. मन चंचल असले तरीही समजून आवरता येते, परतून तया आणावे जरी कुठे भरारी घेते. चांगल्या विचारा अंती निश्चित चांगले घडते, मग मनात त्याच्यासाठी स्वच्छंद चांदणे पडते. चांगल्या विचारा अंती निश्चित चांगले घडते, मग मनात त्याच्यासाठी जणू स्वच्छ चांदणे पडते. जरी प्रसंग अवचित आला वाटला खूप गंभीर, तरी दोघांनी झगडावे होऊन पुन्हा खंबीर. मन चंचल असले तरीही समजून आवरता येते, परतून तया आणावे जरी कुठे भरारी घेते.
जरी असेल तुमची नौका वादळात सापडलेली, कधी असंख्य कामे दिसती जी पदोपदी अडलेली. जरी असेल तुमची नौका वादळात सापडलेली, कधी असंख्य कामे दिसती जी पदोपदी अडलेली. वल्हवा तिला शक्तीने येऊ द्या कितीही लाटा, वल्हवा तिला शक्तीने येऊ द्या कितीही लाटा, जाण्यास किनाऱ्यावरती त्यातूनच दिसती वाटा. मन चंचल असले तरीही समजून आवरता येते, परतून तया आणावे जरी कुठे भरारी घेते. <clears throat> आणि शेवटच्या ओळी, हे जीवन सुख दुःखाचे कधी ऊन तर कधी छाया, होऊया निरंतर सिद्ध मग त्याला उत्तर द्याया. हे जीवन सुख दुःखाचे कधी ऊन कधी तर छाया, होऊया निरंतर सिद्ध मग त्याला उत्तर द्याया. आयुष्य किती उरलेले हे सत्य कुणाना ठावे, हातात हात गुंफोनी हे जीवन गाणे गावे. आयुष्य किती उरलेले हे सत्य कुणाना ठावे, हातात हात गुंफोनी हे जीवन गाणे गावे. मन चंचल असले तरीही समजून आवरता येते, परतून तया आणावे जरी कुठे भरारी घेते. मन चंचल असले तरीही. धन्यवाद. माझी ही संदेशात्मक कविता नक्कीच आपल्याला आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखाद्या नवीन विषयावर मी अजून कविता एखादी घेईल, मी आपल्याला ऐकवेल. तोपर्यंत सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.